Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना व स्वराज्य फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे सरचिटणीस श्री प्रदीप वाघमारे यांच्या वतीने दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्या मुला-मुलीसाठी शालेय वस्तूचे मोफत वाटप करण्यात आले. वरुड जिल्हा परिषद शाळेतील पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना तसेच शिवाजीनगर जिल्हा परिषद शाळेतील पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना वही, पेन, चित्रकला वही, कंपास पेटी, पेन्सिल व दप्तर असे शाला उपयोगी साहित्यांचे वाटप करण्यात आले. तसेच शाळेतील चार शिक्षक यांनाही शैक्षणिक किट देण्यात आले. हे साहित्य पाहून शाळेतील विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला होता. वरुड एवढ्या दुष्काळ परिस्थितीत असताना त्यांनी त्यांच्या संस्थेमार्फत वरुड गावाला मोफत पाणी वाटप केले. असे नवनवीन उपक्रम राबवून त्यामध्ये मुलांना शिक्षण साहित्य पुरवून व विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भविष्य घडवण्याचे काम ते करत आहेत. वरुड गावासाठी नवीन उपक्रम राबवण्याचा मानस आहे. शालेय विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तक वाटप करून ज्ञानमय करण्याचा संकल्प त्यांनी घेतल्याबद्दल वरुड ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे आभार मानण्यात आले. यावेळी वरुड गावातील सरपंच सुमन वाघमारे, उपसरपंच सदाशिव माने, राघोबा भुजबळ, शहाजी वाघमारे, चैतन्य जोशी, मोहन माळी, दादासाहेब सूर्यवंशी, गणेश इनामदार, विक्रम जगदाळे, रामा मदने, रोहिणी सूर्यवंशी, अश्विनी माने, नीलम सूर्यवंशी, कल्याणी माने, मंगल बहिरट, अष्टेकर मॅडम व शाळेचे शिक्षक नवनाथ जाधव, घनवट मॅडम, सुतार मॅडम, मदने सर उपस्थित होते. यावेळी चैतन्य जोशी, मोहन माळी व शालेय विद्यार्थ्यांनी सिद्धी माळी यांची मनोगते झाली. प्रास्ताविक मदने सर यांनी केले व सुतार मॅडम यांनी आभार मानले. लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, तुम्ही सर्वांनी आमच्या शाळेला खूप खूप सारे साहित्य दिल्याबद्दल मी तुमचे आभार मानते. तुम्ही साहित्य दिल्याचा आम्ही खूप खूप वापर करू, अभ्यास करू आणि शिकून मोठं होऊ. आमच्या शाळेला शिक्षक गट कमी आहे. तुमच्या सर्वांच्या सहाय्याने शिक्षक गट वाढवून द्यावा अशी माझी नम्र विनंती करते आणि दोन शब्द थांबवते. जय हिंद.
प्राथमिक शाळा या शाळेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या सहकार्यानं शाळेमध्ये शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. गावातील वाघमारे साहेब यांनी स्वतः याच्यामध्ये लक्ष घालून शेतकऱ्यांच्या आणि तळागाळातील गोरगरीब मुलांच्यासाठी शालेय साहित्य पोहोचवण्याचा हा जो उपक्रम राबवला त्याबद्दल आम्ही शाळेच्या वतीने आभार मानतो आणि जसं तुम्ही आम्हाला साहित्य देत आहात त्याची पोच पावती पण आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
पुन्हा एकदा योग आलाय, एका आठवड्यात दोन वेळा. मला वाटतं पोरं आता काय सुट्टी देत नाही, आहे की नाही?
नाही, आम्हाला असं वाटायला तुम्हीच वर्षभर सुट्टी देणार नाही. असाच वोक चालू ठेवणार.
म्हणजे परवा दिवशी हीच मंडळी होती दप्तर वाटायला आलेली आणि आता पुन्हा एकदा बरंच साहित्य दिसतंय. पेन आहे, स्केच पेन आहे, शार्पनर, पेन्सिल, शिक्षकांसाठी पण मला वाटतं डायरी वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, पेन आहेत, कंपास पेटी, वह्या, बरंच साहित्य आज या ठिकाणी आलंय. खरं तर महत्वाचं मला आमचे गावचे सुपुत्र, म्हणजे गावाशी जोडलेली नाळ कशी असते याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे इथून जाऊन मुंबईसारख्या ठिकाणी एवढं मोठं व्यापक स्वतःचं व्यक्तिमत्व तयार करणं. अगदी राज ठाकरे साहेबांसोबत त्यांचे स्टेटस दिसतात किंवा आपण पोस्ट बघतो, बऱ्यापैकी खूप चांगली कनेक्टिव्हिटी आणि आज महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस म्हणून काम करतायत वाहतूक सेनेचे. तर मला आनंद आहे. आणि खरं तर जेव्हा गाव संकटात होतं, जेव्हा दुष्काळ परिस्थिती आपल्यावरती ओढवली होती, त्या परिस्थितीत सुद्धा त्यांनी गावातल्या ग्रामपंचायतचं रिक्वेस्ट ओळखून किंवा गावातल्या माणसांची तहान ओळखून त्यांनी पाण्याचा टँकर दिला होता आणि तो सगळ्या गावाने त्याचा अनुभव घेतलाय. मग 2 महिने त्यांचा टँकर फिरत होता आणि त्याचाच पुढचा ओघ म्हणून आता त्यांनी गावाकडे चांगलं लक्ष द्यायचं ठरवलंय आणि गावकरी याचा नक्कीच चांगला फायदा घेतील आणि त्यातनं काहीतरी चांगलं पुढे येणार असं दिसतंय. कारण की आज पुन्हा एकदा शाळकरी विद्यार्थ्यांसाठी हे जे पुस्तक, वही वाटप सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यातून मी खरंच प्रदीपजी वाघमारे साहेबांचं आभार व्यक्त करतो. असंच आपण या सगळ्या शाळेची मी मग मागं जसं म्हणलेलं, ह्या सगळ्या गोष्टी मटेरियलिस्टिक आहेतच, म्हणजे अन्ना दप्तर, वही, पुस्तक, पेन सगळं आपण देऊच, पण गुणवत्तापूर्ण शिक्षण पुन्हा एकदा उच्चार त्याचा मी करतो की त्यासाठी पण त्यांचं योगदान आम्हाला फार महत्त्वाचं आहे. आपल्याला एक त्यांच्यासोबत मिटिंग घ्यावी लागेल की यासाठी अजून आपल्याला ॲडिशनली काय गोष्टी करायच्यात. या सगळ्या गोष्टी तर आहेत, या सगळ्याचा आनंदच आहे आपल्याला, पण अजून पण याच्या पुढे जाऊन आपल्याला गुणवत्तेवर काम करायचं आहे. दोन्ही शाळांसाठी, ही झेडपी शाळा असेल, हायस्कूल असेल आणि वरची शाळा, म्हणजे पूर्ण गाव दादासाहेब एकत्र करून आपल्याला याच्यावरती काम करायचं आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा प्रदीपजी वाघमारे साहेब यांचे आभार मानतो आणि विद्यार्थ्यांना विनंती करतो की आता हे जे सगळं साहित्य मिळालंय त्यातनं आपल्याला काहीतरी चांगलं करायचं आहे. ही सगळी मंडळी सारखी तुमच्याकडे येणार आहे. मॅडम जशा म्हणल्या की मी आधी म्हणलं की सुट्टी देणार नाहीत आता पोरं पण, <laughs> म्हणजे आता हे आपलं कम्युनिकेशन चालू राहणार आहे, आमचा यायचं जायचं ओघ चालू राहणार आहे. मला इथं या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं त्याबद्दल मी सहयोगाचार्यांचे पण आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.